कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. आज आपल्या बागेतून आंबे विकत घेण्यासाठी आदरणीय बालाजी इप्पर सर तसेच ज्ञानोबा इप्पर सर आलेले आहेत. आता मी त्यांना सांगणार आहे की आंबा कसा तोडायला आला, आंबा कसा ओळखायचा. आता हे सर जे आहे, हा जो आंबा आहे ह्याला हे पावडर चढलेला आहे, हे डॉट डॉट दिसत आहे, हे पावडर आलेलं आहे आंब्याला. आणि हा इथे खड्डा पडलेला दिसतो, हे खड्डा आहे ना, हा खड्डा असा गोल ह्या देठावरच्या भोवताल गोल असतं आणि ह्याला पावडर आलेलं असतं. म्हणजे हा खड्डा आणि हे जे डॉट आणि हे पावडर आलेलं आहे, हा, हे परिपक्व झालं, पिकण्यायोग्य झालं म्हणून आपण ह्याला तोडत आहोत.
पक्व झालं फळ.
आता हे तोडायचं कसं, ह्याला कात्रीनं आपण तोडू शकतो किंवा ह्याला सोपी पद्धत आपण सर्व शेतकऱ्यापाशी कातर एखाद्या सापडत नसते, मग ह्याला काय करायचं?
मऊ झालं पाड.
हो, पण ते खाऊन बघा.
हे अशा पद्धतीनं हा देठ तोडून येतो. हे ते असं हे हे वड का हे देठ येतो, हे असं, हे असं. पाहायला सुद्धा खड्डा पडलेला आहे. हे असं वडलं का हे हे देठ इथून येतो. साधी ट्रिक आहे, कातरच घ्यावा असं काही नाही. बरेच जण सांगतात कातरच लागते, हेच लागतं, काही तसं नसतं. आता पटकन हा, आता हो का हा जो आंबा आहे, हा आंबा आहे असा वडायचा तर बरोबर हे देठापासून तुटतो.
अंतर ठेव.
अशा रीतीने आपण आज आंबा कसा तोडायला आला, आंबा केव्हा तोडायचा याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. हे असं तोडायचं.